आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या पन्नास बोरवेलपैकी बारा क्रमांकाची बोरवेल धुळे शहरातील अण्णाभाऊ साठे नगर फाशी पूल परिसरात लोकार्पण सोहळा वंचित बहुजन आघाडीचे राज चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार, ॲडव्होकेट संतोष जाधव, भैयासाहेब पारेराव, दिलीप मोहिते, राजेंद्र चितोडकर, शहर उपाध्यक्ष संजय अहिरे, शहर सरचिटणीस माजी नगरसेवक शाल्मिक अण्णा जाधव, सुनील भाऊ उदीकर, ज्ञानेश्वर पाटील, आदिवासी सेल शहर अध्यक्ष गणेश धुळेकर, सोशल मीडिया शहर अध्यक्ष सोहेल काजी, अनिल रामराजे, बबलू भाऊ रामराज्य, दीपक अंकुश, सागर जाधव, उमेश मोहिते, राजू साळुंखे, प्रशांत थोरात व परिसरातील नागरिक, पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.